नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
महाराष्ट्रात अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झाले असताना शासनाने नुकसान भरपाई आणि कर्जमाफी देण्याऐवजी साखर कारखान्यांमार्फत शेतकऱ्यांवर झिजीया कर लावण्याचा निर्णय घेतला आहे, असा आरोप महाराष्ट्र राज्य ऊस वाहतूक संघटनेचे सातारा जिल्हाध्यक्ष मनोजकुमार साळुंखे यांनी केला आहे. साळुंखे म्हणाले की यंदा 10 मे पासून महाराष्ट्रात मुसळधार पावसाने थैमान घातले आहे. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेश आणि विदर्भात पिकांचे आणि जमिनींचे अतोनात नुकसान झाले. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना मदत करण्याऐवजी सरकार ऊस उत्पादकांकडून टनाला 25 रुपये कपात करीत आहे. ही शेतकऱ्यांवरील अन्यायकारक वसुली आहे. त्यांनी स्पष्ट केले की साखर कारखान्यांना शेतकऱ्यांच्या ऊस बिलातून टनाला 10 रुपये कपात करून कैलासवासी गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याणकारी महामंडळाकडे जमा करावे लागतात. या महामंडळाने आजवर ऊसतोड कामगारांसाठी कोणते ठोस कल्याणकारी कार्य केलेले आहे हे दाखवावे, अशी मागणी साळुंखे यांनी केली. साळुंखे यांनी पुढं म्हटले की महामंडळाच्या मजूर आणि मुकादमांनी पश्चिम महाराष्ट्रातील ऊस वाहतूक शेतकऱ्यांची लाखो रुपयांची फसवणूक केली आहे. तरीसुद्धा सरकार या महामंडळासाठी शेतकऱ्यांच्या ऊस बिलातून कपात करण्याचे आदेश देत आहे. शासनाचे हे धोरण शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणारे आहे. त्यांनी सांगितले की जर एका कारखान्याने 5 लाख टन ऊस गाळप केला तर केवळ या कपातीमुळे सुमारे 50 लाख रुपये महामंडळाकडे जातात. महाराष्ट्रात सुमारे 230 ते 250 कारखाने गाळप हंगामात चालू असतात. त्यामुळे एकूण रक्कम सुमारे 250 कोटी रुपयांवर पोहोचते. जर एवढी रक्कम प्रत्यक्षात ऊसतोड कामगारांच्या कल्याणावर खर्च झाली असती तर प्रत्येक मजुराच्या घरावर सोन्याचा पत्रा बसला असता, असं साळुंखे म्हणाले. त्यांनी शासनाकडे मागणी केली आहे की फसवणूक झालेल्या ऊस वाहतूकदारांना कारखान्यांकडून माहिती घेऊन आर्थिक मदत द्यावी अथवा ही रक्कम कैलासवासी गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याणकारी महामंडळाकडून वसूल करावी. सरकारने शेतकऱ्यांवरील हा अन्याय तातडीने थांबवावा, अन्यथा आम्हाला ट्रॅक्टर ट्रॉली घेऊन मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन करावं लागेल, असा इशारा महाराष्ट्र राज्य ऊस वाहतूक संघटनेचे सातारा जिल्हाध्यक्ष मनोजकुमार साळुंखे यांनी दिला आहे. Power marathi news network, आपला जिल्हा आपली पॉवर, एकच नजर चौफेर खबर.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा आपली power, power marathi news, एकच नजर चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.